काही करा तुम्ही. म्हणून बघा, ब्रह्मदेवे लिहिली असतील दृष्टाक्षरे. आपण आता पारायणासाठी ज्ञानेश्वरी लावलेलं आहे काय? सद्गुरू गुरुचरित्र. सद्गुरुचरित्रामध्ये 22वा अध्याय आहे, आहे की नाही? म्हशीला धार काढतील गाणगापुरात गेलेलं, त्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे, ब्रह्मदेवे लिहिली असतील दृष्टाक्षरे, ती दृष्टाक्षरे सद्गुरू चरण संपर्क श्रे, गुरुचरित्र संपर्क श्रे शुभ होती. लक्षात आलं? ब्रह्मदेवे आपण काय म्हणतो माहिती आहे काय? सटवी लिहिली. कितव्या दिवशी लिहिली? इकडं माहीत आहे त्यांना, तुम्हाला माहीत नाही. कितव्या दिवशी? पाचव्या दिवशी. म्हणजे सटवी बिटवी काय लिहित नाही, कुठल्याही ग्रंथात नाही आहे. माझ्या तर वाचनात काय आलेलं नाही आत्तापर्यंत. सटवी याला प्रमाणच नाही आहे, प्रमाण नाही त्याला. सटवी लिहित नाही आहे. मग कोण लिहितं? ब्रह्मदेवे लिहिली असतील दृष्टाक्षरे. कोण लिहिलं? ब्रह्मदेव लिहितो. मग कशामुळे लिहितो? आपल्या कर्मामुळं. जसं महाभारत कोणी लिहिलं? महाभारत कोणी लिहिलं? व्यासाने लिहिलं. पण लिखाण कोणी केलं? श्री गणेशाने केलं ना. ज्ञानेश्वरी ते आपण लय लांबचं आहे. ज्ञानेश्वरी कोणी लिहिले? आता बरोबर सांगणार तुम्ही. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? सच्चिदानंद बापाने, सच्चिदानंद बाबाने. पण लिखाण ते केलेलं आहे. पण ज्ञानेश्वरी कोणाची आहे? ज्ञानेश्वरांची. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे. लिखाण कोणी केलेलं आहे? सच्चिदानंद बाबाने. आपली ज्ञानेश्वरी आहे, लिखाण कोण करतंय? ब्रह्मदेव. आपली ज्ञानेश्वरी, कळलं ना? आपलं ज्ञानेश्वरी म्हणजे काय? आपले कर्म, जसे आपले कर्म असतात ना तसं लिखाण चालू आहे. आत्ता आपल्या इथं 8 ते 10 वाजेपर्यंत लिखाण बंद. 8लाच ना चालू झालं? 8ला चालू झालेलं आहे. 10 वाजेपर्यंत लिखाण बंद. का माहिती आहे काय? इथं आता चित्रगुप्त लिहित नाही आहे, इथं उत्तम श्रवण करतायत एवढंच. टाळकरी टाळ वाजवायला आहेत आहे ना, मृदंग वाजवायलात, बाकीचे सगळे श्रवण करायला एवढंच लिहितात. इथं मनात सुद्धा येत नाही दुसऱ्यांचं पाप करावं. बघा, आपण मनाने जरी म्हटलो दुसऱ्यांचं पाप होऊ दे किंवा वाईट होऊ दे, मनानं जरी इच्छेलो तरीही ते आपल्याला पाप लागतो. तुम्ही मनाने जरी पांडुरंगाची पूजा केलात, आता आपल्याला पंढरपूरला जाता येत नाही समजा दररोज, तर आपण इथं बसलो, आपण नामस्मरण करत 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 बसलो, किंवा माळ घ्या, हां नाम काय रामकृष्ण हरी म्हणा, काही म्हणा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, पांडुरंगाचं चरण धुयाला लावलं आहे, पांडुरंगाला टर्किश टावेलनं पुसलेला आहे, पांडुरंगाला अभिषेक घातलेला आहे, परत पांडुरंगाला गरम पाणी घातलेलं आहे, परत पांडुरंगाला पसलेला आहे, परत पांडुरंगाला अत्तर लावलेला आहे, परत पांडुरंगाला मी कपडे घातलेले आहेत, चंदन लावलेलं आहे, फुलं घातलेत, असं सगळं सगळं केलं ना आपण, हळदी कुंकू अक्षता वगैरे सगळं वाहिलेलं आहे, तुळशीपत्र बेलपत्र सगळं वाहिलेलं आहे. असं जर आपण केलं ना तर ती पूजा तिथंपर्यंत जातेच, प्रत्यक्ष जाते.
मग काय झालं ना, श्रवण कीर्तन विष्णू स्मरण पादसेवन. पादसेवन भक्तीमध्ये शेवटच्या ओळीमध्ये समर्थ रामदास स्वामी लिहितात की काया वाचा मनोभावे सद्गुरूशी आपल्याला अर्पावे, आणि हे जर प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजा अगत्य घडावी. जर मानस पूजा जर घडली ना, प्रत्यक्ष नाही घडत नाही आपल्याला, पांडुरंग हार करता येते का नाही, तर मानस पूजा जर घडली ना तरी तिथंपर्यंत पोचतो आपण. म्हणून मनाने पूजा पोचते, मनाने वाईट होणं, वाईट जर इच्छिलं तरी पण त्याचं पाप लागतं दुसऱ्यांचं. म्हणजे बघा, एक आजीबाई होती हो, आजीबाई होती, डॉक्टरकडे गेली आणि काय म्हणाली माहिती आहे काय, डॉक्टर डॉक्टर मला ना कसंच व्हायला लागले. डॉक्टर म्हटले केव्हापासून व्हायला लागले? आता 8 दिवस झालं व्हायला लागले. 8 दिवसापूर्वी होत नव्हतं, पण 8 दिवसापूर्वी व्हायला लागले. 8 दिवसात असं काय झालं? ती म्हटली काय, शेजाऱ्यांनी घर बांधायला काढले तेव्हापासून मला कसं. मग ह्यावरती काय उपाय आमच्याकडे नाही आहे, याला गोळी पण देता येत नाही, याला तुम्हाला कुठं जावं लागेल.